सर्व पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींना राज्य सरकारने ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबाबत आनंदाची आणि महत्त्वपूर्ण अपडेट ही दिलेली. राज्य सरकारच्या महिला व बाल विकास विभागाने एक शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे, ज्या शासन निर्णयामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना ऑगस्टचा महिना देण्यासाठी जी रक्कम आहे तर ती रक्कम ही मंजूर करण्यात आलेली. जे पात्र लाभार्थी लाडक्या बहिणी असतील तर लाडक्या बहिणींच्या अकाउंटवर ही रक्कम येणाऱ्या दोन किंवा तीन दिवसाच्या आत त्यांच्या अकाउंटवर क्रेडिट करण्यात येणार आहे. यात बघा, आज रोजी हा शासन निर्णय राज्य सरकारने प्रसिद्ध केलेला आहे. यात म्हटलंय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी निधी वितरित करण्याबाबत शासन निर्णय हा प्रसारित करण्यात आलेला आहे. बऱ्याच लाडकी बहिणी ऑगस्टच्या महिन्याची वाट पाहत होते की सर लाडक्या बहीण योजनेचा ऑगस्टचा महिना कधी येणार आहे, असे बरेच कमेंट आपल्या व्हिडिओला देखील आलेले होते. त्यांच्यासाठी ही आनंदाची आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्यासाठी राज्य सरकारने जी आर प्रसिद्ध केलेला असून त्यामध्ये किती अमाऊंट मंजूर करण्यात आलेली ऑगस्ट महिन्यासाठी, तर तर बघा लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्यासाठी एकूण राज्य सरकारने किती अमाऊंट मंजूर केलेली आहे तर तीन हजार नऊशे साठ कोटी एवढा निधी राज्य सरकारने ऑगस्टच्या महिन्यासाठी मंजूर केलेला आहे मित्रांनो. तसेच या जी आरमध्ये राज्य सरकारने काही अजून महत्त्वपूर्ण अपडेट सुद्धा दिलेली. यात म्हटलंय की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती योजना अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही, याबाबत महिला व बाल विकास विभागाने याची दक्षता घ्यावी. मित्रांनो बघा, जे संजय गांधी निराधार किंवा श्रावण बाळ योजनेअंतर्गत ही लाभ घेत होते आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुद्धा लाभ घेत होते आतापर्यंत, तर त्यांना दुसऱ्यांदा आर्थिक लाभ लाडकी बहीण योजनेमधून मिळणार नाही याची दक्षता महिला व बाल विकास विभागाने घ्यायची असे निर्देश सुद्धा या जी आरमध्ये देण्यात आलेले आहेत. म्हणजे ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेमधून आतापर्यंत आणि लाडकी बहीण योजनेमधून लाभ घेत होते तर अशा महिनी बहिणींचा लाभ बंद करण्यासाठी स्पष्ट राज्य सरकारने सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही महत्त्वपूर्ण अपडेट लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याबाबत होती. ही अपडेट तुमच्या परिवारामध्ये नक्कीच शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका.